सांगा बरं, काय सांगा तुम्हाला आता? आजची दिनांक काय सांगा बरं मामा, आजची दिनांक काय?
बघू दे बरं, व्हिडिओ शूटिंग काढायला का?
हा, काढतोय मी व्हिडिओ शूटिंग.
हा, काय म्हणून काढतोस तू माझे व्हिडिओ शूटिंग?
चला पोलीस स्टेशनला.
काय म्हणून काढायलास तू?
म्हणजे आडूला काऊन जात नाही गाडी?
हा? मग मी तुला काय म्हणलं का?
तुम्ही म्हणे ते म्हणतो आडूला जात नाही गाडी.
हा हा, मग तू व्हिडिओ शूटिंग काय म्हणून काढायला?
काय देऊ का?
पोलीस स्टेशनला गाडी घ्या, माझी व्हिडिओ शूटिंग काढायला.
घ्या पोलीस स्टेशनला, सगळ्यांची काढतोय मी.
पोलीस स्टेशनला गाडी घ्या, माझी व्हिडिओ शूटिंग काढायला हे.
हा, घ्या घ्या, पोलीस स्टेशनला घ्या.
म्हणजे माझी व्हिडिओ शूटिंग काढतो हे.
आडूला जात थांब, यांची घेतो.
हा.
आडूला जात नाही गाडी? काऊन जात नाही? स्टॉप नाही का गाडीला? आजची दिनांक काय सांगा बरं मामा. म्हणजे प्रत्येक गाड्याला म्हणतो जात नाही, जात नाही, कावर लोक?
अंबाजोगाईवाल्या पैसेच का म्हणून मी अं, चोर काढतो का?
अरे बाबा, इथं मुली आहे शाळेचे, शाळेचे मुली आहे.
गाडी लय मोठ्या गाड्या
किती मुली आहे रे शाळेचे? शाळेची मुली किती आहे पाठीमाग? आठ मुली आहे शाळेचे.
त्याला जोर येते डायरेक्ट.